युगायुगातून एखादा युगपुरुष जन्माला येतो आणि तो युगायुगांना प्रेरणा देत राहतो. खरं तर छत्रपती श्री शिवाजी महाराज असेच आपले युगपुरुष. मित्रांनो, खरं तर व्यक्ती असो वा राष्ट्र, राष्ट्र असो वा विश्व, यामध्ये घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीत एका विशिष्ट प्रेरणेला अनन्य महत्त्व असते. भारताच्या इतिहासाचे निरीक्षण केल्यास छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी स्वकर्तृत्वातून, ऐतिहासिक संघर्षातून व स्वराज्याच्या लढ्यातून एक प्रकारे प्रेरणादायी नेतृत्वच उभे केले. इतिहास हा अनेकांच्या प्रेरणेचा विषय आहे. इतिहास हा अनेकांना घडवण्याचा विषय आहे. खरं तर इतिहास हा अनेकांना घडण्याचा विषय आहे. मित्रांनो, छत्रपती श्री शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन भारतामध्ये असे अनेक राजे, महाराजे व क्रांतिकारक घडले. खरं तर याचाच तपशील आपण या व्हिडिओतून थोडक्यात पाहूया. तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Global शिवराज. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा इतका जाज्वल्यपूर्ण आहे, इतका मोठा आहे, तो आमच्या मनामध्ये ठसला पाहिजे. कधी तर तुम्ही आसामला गेलात तर आसाममधील इतिहास हा नक्की जाणून घ्या. आसाममध्ये ओम राजाचं राज्य होतं. एके दिवशी त्याच्या सैन्याची आणि मुघली फौजेची तुंबळ अशी लढाई होते. इतिहासामध्ये या लढाईला सराईघाटची लढाई म्हणून ओळखले जाते. या लढाईमध्ये ओहमच्या राजाचे जे सैन्य होतं ते मुघली फौजेचा पराभव करतं. खबर ओहम राजाला समजते. ओहम राजा आपल्या सेनापतीला बोलावून घेतो आणि विचारतो, एवढ्या मोठ्या मुघली फौजेचा पराभव तू कोणाच्या बळावर केलास? तसा तो सेनापती बोलतो, एवढ्या मोठ्या मुघली फौजेचा पराभव मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बळावर पूर्ण केला. मित्रांनो, एवढंच काय, ओहमचा राजा आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची काही पत्रे सापडतायत. ओहमचा राजा मार्गदर्शन घेतोय छत्रपती शिवाजी महाराजांचं. ओहमचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल असं लिहितोय की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या नीतीने स्वराज्यामध्ये परचक्राला पराभूत केले त्याच नीतीने आसाममध्ये लढून आम्ही परचक्राला पराभूत करू. मुघल सल्तनतला आसाममध्ये कधीही पाय रोवता आला नाही. एवढंच काय मित्रांनो, आसामचा विशिष्ट प्रदेश हा मुघलांच्या हाताखाली कधीही गेला नाही. मित्रांनो, सध्याच्या मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश याचा मिळून काही एक भाग तयार होतो, तो म्हणजे बुंदेलखंड. या बुंदेलखंडाचा छत्रसाल लहानपणी औरंगजेबाच्या आधिपत्याखाली काम करत होता. ज्यावेळी मिर्झा राजा जयसिंग हा स्वराज्यावर चालून आला त्यावेळी मिर्झा राजा जयसिंगसोबत हा छत्रसाल सुद्धा होता. त्यावेळी छत्रसालने छत्रपती शिवाजी महाराजांना नेमकं जाणून घेतले. खरं तर त्याला विशेष वाटले, अरे काय राजा आहे, कोणतीही पार्श्वभूमी नसताना हा राजा खंबीरपणे असा लढा देत आहे. खरं तर त्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाची भुरळ पडली, म्हणून त्याला छत्रपती शिवाजी महाराजांना भेटावेस वाटले. म्हणून तो असंच एके दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांना शिकारीच्या बहाण्याने भेटतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांना बोलतो की आपल्या अंकित राहून मला आपल्या स्वराज्यासाठी काम करायला आवडेल, यासाठी तुम्ही मला संधी द्यावी.
यावर छत्रपती शिवाजी महाराज या छत्रसालला म्हणतात की आपल्याकडे राज्य संस्थापकाची योग्यता आहे. औरंगजेबाच्या सर्व शत्रूंनी दक्षिणेतून लढणे हे योग्य नाही. तुम्ही उत्तरेतून लढा, मी दक्षिणेतून लढतो. ज्यावेळी औरंगजेब उत्तरेत तुमच्यावर हल्ला करेल त्यावेळी त्याच्याविरुद्ध दक्षिणेत मी दमदम उडवीन. मित्रांनो, खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रसालला हा उपदेश मान्य झाला. पुढील 3 महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः छत्रसालला युद्धनीती व शस्त्रबाजी प्रशिक्षण दिले. यानंतर हा छत्रसाल बुंदेला ज्यावेळी बुंदेलखंडला निघाला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः स्वराज्यातील त्याला तब्बल 15 घोडदळ व 25 पायदळ देऊ केले आणि मनामध्ये स्वराज्याचे स्फुल्लिंग घेऊन पाठवून दिले. आजही त्या बुंदेलखंडा छत्रसालच्या समाधीवर जगाला प्रेरणा देणारा विचार हा विराजमान आहे. त्याच्या समाधीवर असं लिहिलंय की शिवाजी पीछे हुआ बुंदेला बलवान, प्राणनाथ का शिष्य यह छत्रसाल महान. मित्रांनो, याचा अर्थ असा होतो की छत्रपती शिवाजी महाराज पाठीशी होते म्हणून हा छत्रसाल महान आणि बलवान झाला. एवढंच काय मित्रांनो, राजस्थानातील मेवाड संस्थानातील स्वातंत्र्यसूर्य महाराणा प्रताप सिंह यांचे पणतू महाराणा राजसिंह छत्रपती शिवाजी महाराजांचे मार्गदर्शन घेऊन औरंगजेबाला जिजिया कर देण्यास विरोध करतात आणि वरून औरंगजेबाला असं पत्र लिहितात की जिजिया कर वसूल करण्यास मुघल सल्तनतकडून राजस्थानमधील मेवाड संस्थानात कोण आल्यास तो परतू शकणार नाही. परिणामी औरंगजेबाला राजस्थानातील मेवाड संस्थानात जिजिया कर वसूल करता आला नव्हता. त्यानुसार संभाव्य धोक्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज महाराणा राजसिंहाला पत्रव्यवहार करून आपले लष्करी सामर्थ्य बल हे वाढवण्यास सांगतात. यावरून महाराणा राजसिंह आपले लष्करी सामर्थ्य दल 1.5 लाखावरून तब्बल 2.5 ते 3 लाखापर्यंत करतो. एवढंच काय मित्रांनो, ज्यावेळी छत्रपती श्री शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजय यशस्वी करून माघारी यायला निघाले तेव्हा त्यांना समजलं की कर्नाटकातील बेलवाडी नावाची गडी ही जिंकायची अधुरे. खरं तर गड आणि गडीमध्ये फरक असतो. गडी लहान असते, गड मोठा असतो. त्या गडीमध्ये एक आदिलशहाची एक महिला सरदार होती, मल्लम देसाई नावाची. छत्रपती शिवाजी महाराजांनी ती गडी जिंकून स्वराज्यात समाविष्ट केली आणि त्या मल्लम देसाईपुढं स्वराज्याची प्रेरणा उभी केली आणि तेथील सर्व राज्यकारभार त्या मल्लम देसाईच्या हाती दिला. औरंगजेबाच्या आधिपत्याखाली काम करणाऱ्या कित्येक स्थानिक सरदारापुढे स्वराज्याची प्रेरणा उभी केली. स्थानिक भूमिपुत्रांना संघटित करून जुलमी सत्ताधीशांची लढा देऊन सार्वभौम रयतेचं स्वराज्य छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी उभं केलं. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन शेकडो स्वातंत्र्य सैनिक एकजुटीने लढले. स्वदेशी व स्वातंत्र्याचा मुद्दा लावून धरणाऱ्या आंदोलनाची प्रेरणा एकच होते, ते म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. मित्रांनो, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लाला लजपतराय व तसेच रवींद्रनाथ टागोर अशा कित्येक थोर महापुरुषांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणादायी विचार आपल्या पुस्तकात मांडले आहेत.
छत्रपती श्री शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन भारतातील सर्व जनतेने एखादं राज्य टिकवण्यासाठी व स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इतका दीर्घकाळ लढा द्यावा ही घटना हिंदुस्थानाच्या इतिहासात नवखी आहे. खरं तर कोणी नेता असो वा नसो, हे माझं राज्य आहे आणि ते मला टिकवलं पाहिजे या जिद्दीने जनता मध्ययुगीन भारताच्या इतिहासात अनेकदा लढली आणि ती जिंकली सुद्धा, ती फक्त आणि फक्त आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस. मित्रांनो, खरं तर एक नव्हे दोन नव्हे तब्बल 350 वर्ष होऊन गेली जो राजा या मातीसाठी झटला, ज्या राजाने या मातीसाठी स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं तो वाघ मावळ्यांचा अनंतात विलीन झाला. पण आजही छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या नावानं रक्त सळसळावं ही प्रेरणा जर महाराष्ट्राच्या मातीला कोणी दिली असेल तर ती छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी दिली. बाकी जाता जाता मित्रांनो तुम्हाला एवढंच सांगेन की 21व्या शतकातील आधुनिक भारतातील प्रत्येकानं जर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि प्रेरणा डोळ्यासमोर ठेवली तर जगातील तुम्हाला कोणतेही संकट हरवू नाही शकत. बाकी तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा व तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.